सोलापूर शहरात आज दुपारी कोळसा घेऊन जाणाऱ्या रिक्षाला अचानक आग लागली. ही घटना न्यू पाच्छापेठ पात्रूड चौक येथे घडली. बॅटरीची वायरिंग शॉर्ट होऊन बॅटरीचा स्फोट झाल्याने ही आग लागली असं रिक्षा चालकाचं म्हणणं आहे. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अग्निशामक दलाची गाडी दाखल होऊन आगीवर नियंत्रण आणण्यात अग्निशामक दलाला यश आले. सुदैवानं यात कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र रिक्षाचे मोठे नुकसान झाले आहे. आगीमुळे काही काळ परिसरात बघ्याची मोठी गर्दी जमली होती.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.